आज दिनांक चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आदरणीय श्री रमेशरावजी सुदामजी कोसूरकर यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल कोसूरकर परिवारांचे शे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आदरणीय रमेशजी कोसूरकर यांच्या जन्मदिनानिमित्त आज बेघर प्रभूजींना या ठिकाणी एकशे पन्नास बेघर बांधवांना, रस्त्यावरील बेघर बांधवांना, निराधारांना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी वाढ वाढदिवस साजरा केला जातो आहे. कोसूरकर परिवार सत सतत सातत्याने घरातील प्रत्येकांचा वाढदिवस असो वा कोणताही कार्यक्रम कार्यक्रम न करता या ठिकाणी सुंदर असं निराधार असलेल्या अनाथ बेघर मनोरुग्ण बांधवांना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी वाज वाढदिवस साजरा केला जात असतो. आदरणीय कोसूरकर ताईसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. कोसूरकर सरसुद्धा आलेले आहेत. आदरणीय रमेशजी कोसूरकर सरांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी बेघर बांधवांना सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. जिलेबी, पोळी, शिमला मिरची भाजी आणि वरण आणि भात या ठिकाणी देण्यात येत आहे. मित्र, एकशे पन्नास रस्त्यावरील बेघर बांधवांना, निराधारांना आधार देण्याचं काम या ठिकाणी कोसूरकर परिवाराने केलं. भुकेल्यांना मायेचा घास दिला, त्याबद्दल आदरणीय रमेशजी कोसूरकर सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.